अहिल्यानगर जिल्ह्यात पोलीस प्रशासनात मोठा बदल करण्यात आला असून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची बदली झाली असून त्यांच्या जागी आता I P S अधिकारी सोमनाथ घारगे यांची नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राकेश ओला हे दोन हजार तेरा बॅचचे I P S अधिकारी असून त्यांनी अहिल्यानगरमध्ये कार्यरत असताना गुन्हेगारीवर नियंत्रण, तपास कार्यात गती तसेच महिला व बाल सुरक्षेसंदर्भात सकारात्मक पावले उचलली. विशेषतः कोपरगाव परिसरातील गुन्ह्यांवर जलद कारवाई ही त्यांच्या कार्यशैलीची ओळख राहिली होती. दरम्यान त्यांची आता मुंबई पोलीस उपआयुक्त डी सी पी बृहन्मुंबई पोलीस पदावर बदली झाली असून तेथे ते नव्या जबाबदाऱ्यांसाठी सज्ज झाले आहेत. सोमनाथ घारगे हे दोन हजार पंधरा बॅचचे महाराष्ट्र कॅडरमधील I P S अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी देखील अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे डी वाय एस पी म्हणून सेवा दिलेली असून त्या काळात त्यांनी स्थानिक गुन्हेगारीवर कठोर कारवाई, पोलिसिंगमध्ये पारदर्शकता आणि जनसंपर्क यामध्ये उत्तम समन्वय साधला होता. त्यानंतर त्यांनी मुंबईत डी सी पी म्हणून आणि गतकाळात रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून देखील काम केले. रायगडमध्ये त्यांनी आर्थिक गुन्हे, सायबर गुन्हे आणि अवैध व्यवसायांविरोधात सखोल तपास करत उल्लेखनीय यश मिळवले. आता अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची धुरा त्यांच्या हाती आली असून त्यांच्या अनुभवाचा जिल्ह्याला निश्चितच फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.